माजी सैनिकासह आठ प्रतिष्ठित नागरिकांच्या जमिनी बळकावल्याच्या प्रकरणात लेआउट हा चुकीचाच झाल्याचं निश्चितपणे समोर येत असून पालिकेतील संबंधित अधिकारी चांगलेच धास्तावल्यानं या प्रकरणात मोठी कारवाई अपेक्षित आहे.
देशाच्या सीमेचं रक्षण करण्यासाठी आपलं उभं आयुष्य वेचणाऱ्या माजी सैनिकासह अन्य नागरिकांची जागाच गिळंकृत करून न्यायालयाचा अवमान करण्याचं धाडस काही बिल्डर मंडळींनी केल्याचा धक्कादायक प्रकार सोलापुरात घडला. हे वृत्त IN SOLAPUR NEWS चॅनलवर प्रक्षेपित होताच सर्वत्र मोठी खळबळ उडाली. सोलापूर शहरातील विजापूर रोड परिसरातील माशाळवस्ती आत्मविश्वास नगर सर्वे नंबर आठ ऑब्लिक एक नेहरू नगरमधील खरेदी दस्त असलेले दोन हजार स्क्वेअर फुटांचे तब्बल आठ प्लॉट काही बिल्डर मंडळींनी लॉकडाऊनचा अगदी बेमालूमपणे फायदा घेऊन घशात घातले. जोत्यापर्यंत झालेलं बांधकाम बिनधास्तपणे उखडून टाकून हे प्लॉट लाटण्याचं धाडसही या बिल्डर मंडळींनी केलं. पालिकेतील अधिकाऱ्यांनीही या तथाकथित बिल्डर मंडळींना मनापासून साथ दिली आणि सरळ सरळ लेआउटच बदलून टाकला आणि तो मंजूर देखील केला. यामुळं या बिल्डर मंडळींना मोठा आधार आणि बळ मिळालं, ज्या आधारे या आठ प्लॉटच्या भूखंडावरच खुलेआम डल्ला मारला गेला. याचा पर्दाफाश IN SOLAPUR NEWS चॅनलनं करताच प्रशासनात देखील चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे या घोटाळ्यात लेआउट हा निश्चितच बदलला गेला हे वास्तवही समोर येत असून यामुळं यात सहभागी असलेले पालिका प्रशासनातील काही अधिकारी आणि सेवक हे आता आपलं काही खरं नाही या भीतीनं चांगलेच धास्तावल्याची विश्वसनीय माहिती देखील समोर आली आहे. माजी सैनिक मनोहर शेळके, अंजली अमर पाटील, डॉक्टर भालचंद्र किणीकर, सीमा किणीकर, आकाश सुरेश पवार, चंद्रकांत सोनबा सलगर, अनिता चंद्रकांत सलगर, श्रीकांत प्रल्हाद पुंडकर यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून घेऊन ठेवलेले हे प्लॉट त्यांनाच अंधारात ठेवून तथाकथित बिल्डर मंडळींनी हा सगळा डाव साधला. या जागेवर कसलीही हरकत अडथळा करू नये असा हुकूम याबाबत न्यायालयानं दिलेला असताना हा हुकूम होऊन तो अद्याप कायम असतानाही न्यायालयाच्या हुकमाचा अवमान करून या बिल्डर मंडळींनी जाणीवपूर्वक आणि बेधडकपणे माजी सैनिकासह आठ प्रतिष्ठित नागरिकांची जागा हडप केली. अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी अशा या प्रकरणानंतर आपलं कुणीच काही वाकडं करू शकत नाही अशा थाटात ही बिल्डर मंडळी सध्या वावरत असताना या प्रकरणी कारवाई होऊन आपल्या जीवाची पर्वा न करता निस्वार्थी आणि निस्सीमपणे देशसेवा केलेल्या माजी सैनिकाला आणि यातील अन्य प्रतिष्ठित नागरिकांना खरोखरच न्याय मिळणार का, की हे प्रकरणही दाबून टाकलं जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. पालिकेतील काही अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं केलेला लेआउट तातडीनं रद्द करावा अशी जी मागणी या आठ प्लॉटधारकांनी केली आहे, त्या संदर्भात खरोखरच पालिका प्रशासन गांभीर्यानं पाऊल उचलणार की लाल फितीच्या कारभारात एका माजी सैनिकासह अन्य नागरिकांचा आवाज हा दाबून टाकला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. न्यायालयाचा अवमान आणि बरंच काही या प्रकरणात घडलेलं असताना या प्रकरणी संबंधित बिल्डर मंडळींबाबत पुढे नेमकी कोणती पावलं उचलली जाणार याकडेही सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
मी मनोहर वसंतराव शेळके, माजी सैनिक. दोन हजार तीनला मी रिटायर झालो. त्याच्या आधी आम्ही हा प्लॉट घेतला होता. मग रिटायरमेंटनंतर इथं प्लॉट बा घर बांधून राहायचा असा आमचा उद्देश होता. मग त्यावेळेस आम्ही इथं प्लॉट घेतला माशाळ वस्ती आत्मविश्वास नगरमध्ये, प्लॉट नंबर एक्क्याण्णव. तर ज्यावेळेस आम्ही प्लॉट घेतला आणि ज्यावेळेस मग लॉकडाऊन लागला, त्यावेळेस लॉकडाऊनमध्ये इथं मोजणी वगैरे झाली, तर आम्हाला काय नोटीस वगैरे काय आल्या नाहीत त्यावेळेस. त्यामुळे आम्हाला काय कळालं नाही इथं काय चाललं आहे. आणि इथं आमचे जोते होते, एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून ते जोते जोते होते, पण ते जोते पण त्यांनी सगळे जे सी बीनं काढून तिथं आता त्यांनी इमारत बांधली. त्यांनी आता बिल्डर अखिल जहागीरदार यांनी इथं कब्जा केला त्यांनी, आणि कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांनी कोर्टाचा अवमान पण केला आणि आम्हाला कब्जामध्ये सुद्धा त्यांनी हरकत घेतली. त्यामुळे आम्हाला इथे येऊ देत नव्हते ते.
अमर पाटील. दोन हजार दहा साली आम्ही इथं माशाळ वस्ती आत्मविश्वास नगर इथं प्लॉट घेतला होता. पण इथं त्यावेळेस खूप गवत आणि चिखल असायचा. नाल्याचं पाणी ओव्हरफ्लो झाल्यामुळे इथंपर्यंत आम्ही आमच्या प्लॉटपर्यंत येऊ शकत नव्हतो. त्याच्या आधी आम्ही ज्यांच्याकडून एकोणीसशे सत्त्याऐंशीला ज्यांनी प्लॉट घेतला होता, ज्यांच्याकडून आम्ही घेतला, त्यांनी इथं वीस बाय वीस फुटाचे जोते आणि तार कंपाऊंड तिथं केलेलं होतं. त्यामुळं आम्ही ते फक्त येऊन बघून जायचो, कारण इथं चिखल असल्यामुळे इथंपर्यंत येऊ शकत नव्हतो. त्याच्यानंतर मग दोन चार वर्षांनी जसं जसं आम्ही येऊन जात होतो इथं. पण लॉकडाऊनच्या वेळेस असं झालं की त्या लॉकडाऊननंतर जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा इथं सगळं नकाशा चेंज केला होता इथल्या लोकांनी, बिल्डरनी. ॲक्च्युली कोर्टाने त्यांना काय सांगितलं असेल की तुमची ओपन स्पेस ताब्यात घ्या, पण त्या लोकांनी आमच्या प्लॉटपर्यंत येऊन तो प्लॉटच्या इथंपर्यंत मार्किंग करून जागा घेतलेली ताब्यात. आणि आमची अशी विनंती आहे की आमचे प्लॉट आम्हाला परत मिळावे. आम्ही कोर्टाकडून केस पण जिंकलेली आहे. कोर्टाने आम्हाला आदेश दिलेली आहे की तुम्हा तुमचे प्लॉट तुमच्या ताब्यात आहेत आणि याला दुसऱ्या कोणानी अडथळा आणू नये ताब्यात घेण्यासाठी. तरी पण त्यांनी अडथळा आणतायत आम्हाला इथे प्लॉटवर आमचा कब्जा घेण्यासाठी. महानगरपालिका म्हणजे महानगरपालिकेत आम्ही तक्रार तशी दाखल पण केलेली आहे की सदर बिल्डरचं जे आहे लेआउट आणि बिल्डिंग परमिशन कॅन्सल करून आमचे प्लॉट आम्हाला ताब्यात मिळावे.
डॉक्टर किणीकर, मी एक्क्या सत्याऐंशी साली हा प्लॉट घेतले होते, दोन प्लॉट घेतले आणि काही कारणामुळे जास्त येणं नव्हतंच. पण जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा आमचे जोते आणि त्यावरचं सगळं बाकीच्या गोष्टी इथे असायच्या, पण इथे खूपच चिखल आणि दलदल आणि नाला असल्यामुळे आम्ही आमच्या जागेपर्यंत पोचू शकत नव्हतो. पण नंतर लॉकडाऊन नंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा बिल्डरने इथे बांधकामच केल्यासारखं दिसलं आम्हाला आणि आम्हाला धक्काच बसला. महापालिकेमध्ये सुद्धा आम्ही तक्रार नोंदवलेली आहे आणि आपण महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी यामध्ये येऊन लक्ष घालून आमचे प्लॉट आम्हाला परत मिळावेत ही आमची विनंती आहे.